मित्रांनो, जय शिवराय, जय भगवान. मित्रांनो, आजचा विषय आपला आहे बीड लोकसभा. कारण बीड लोकसभा मतदारसंघाचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला आपल्याला इतिहासामध्ये जावंच लागेल. कारण मित्रांनो, ज्या गोपीनाथ स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी Bjp या पक्षाला सर्वसामान्य खेडेगावापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि ज्या जिल्ह्यांनी महाराष्ट्राला लोकनेता दिला आणि ज्या जिल्ह्याचं एकंदरीत राजकीय वर्चस्व महाराष्ट्रावरती निर्वा निर्विवाद राहिलं, त्या गोपीनाथराव मुंडे साहेबांनी Bjp वाढवण्यात एकनाथजी खडसे आणि स्वर्गीय पांडुरंगजी फुंडकर हे तीन व्यक्ती असे होते मित्रांनो की ज्यांनी बी जे पीला जनसामान्याचा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळख दिली. परंतु मित्रांनो, या येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा मतदारसंघामध्ये होणारा महासंग्राम हा B J P versus Mahavikas Aghadi म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये होणार आहे. यामधला आपण राजकीय इतिहास बघता येथील मराठा उमेदवार आणि वंजारी उमेदवार यामध्ये मित्रांनो नेहमीच फाईट असते. कारण की आपण पाहतो की सुरेश धस यांना देखील इथे पाच लाख मतं पडले होते आणि त्यानंतर Bajrang sonavne जे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रीतमताई मुंडे यांच्या विरोधात ते उभे होते आणि त्यावेळेला त्यांना पाच लाख नऊ हजार एवढं मतदान त्या ठिकाणी पडलं आहे. मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाचं आहे की मराठा आरक्षणाने फेमस असलेलं यामधील Manoj jarange patil यांचं मातुरी हे गाव बीड जिल्ह्यामध्ये येतं आणि सध्या ते अंतरवाली सराटी या ठिकाणी राहतात. आपल्याला माहीत आहे की शिवबा या संघटनेच्या माध्यमातून मराठा आरक्षणाची ज्योत Manoj jarange patil यांनी तेवत ठेवली आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता एकंदरीत सर्वसामान्य मराठा समाजातील गरीब आणि गरजवंत विद्यार्थ्यांसाठी किंवा सर्वसामान्यांसाठी झटणारं नेतृत्व म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. आणि या आरक्षणाचा इम्पॅक्ट येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसा होतो मित्रांनो, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बीड म्हटलं की यामध्ये आपल्याला उमेदवार नेहमीच लक्षात येतो की तो मराठा वर्सेस वंजारी समाज हा उमेदवार त्या ठिकाणी देण्यात येतो. परंतु मागील अनेक दिवसापासून आपण पाहतो की pankaja mundhe यांना विधान परिषद असेल किंवा खासदार असेल, ज्या वेळेला त्या ठिकाणून वगळण्यात आलं आहे तर त्यामुळं वंजारी समाज हा या ठिकाणचा नाराज असलेला आपल्याला दिसतो आणि म्हणून ही नाराजी आता येणाऱ्या याच्यामध्ये बी जे पीला परवडणारी नव्हती. आणि या ठिकाणी मित्रांनो तीस टक्के वंजारी समाजाचं जे आहे ते मतदानाचं प्राबल्य आहे, तीस टक्क्यापेक्षाही जास्त आहे. मग यामध्ये गेवराई असेल, शिरूर कासार असेल, त्यानंतर Parli आहे, अंबेजोगाई अंबेजोगाई आहे, वडवणी आहे, या भागामध्ये मित्रांनो म्हणजे बीड जिल्ह्यामध्येच वंजारी समाजाच्या मताचं प्राबल्य आपल्याला दिसतं. त्यानंतर याच ठिकाणी आपल्याला जे आहे मित्रांनो तो वंजारी आणि बंजारी, जसं यवतमाळमध्ये बंजारा समाज जास्त आहे तसं या ठिकाणी बंजारा समाजाचं मतदान मित्रांनो बारा पंधरा टक्क्यापर्यंत येतं. आणि त्यानंतर मराठा समाजाचं मतदान मित्रांनो तेही महत्त्वाचं आहे, कारण मराठा समाजाचं जे सकल मराठा समाजाचं मतदान आहे मित्रांनो ते पंचवीस टक्क्यापेक्षा आपल्याला जास्त असलेलं दिसतं. आणि एस सी आणि अनुसूचित जाती जमाती मिळून मित्रांनो हे पंधरा ते सतरा टक्के या ठिकाणी मतदान आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा इम्पॅक्ट पडणार आहे मित्रांनो इतर ओबीसी, कारण बीड जिल्ह्याच्या राजकारणात इतर ओबीसीच्या मतदानाचं देखील तेवढंच महत्त्व असतं. कारण अदर ओबीसी समाजामध्ये आपण पाहतो की असेल माळी असेल, कोळी असेल, तर या सगळ्या याचं मतदार म्हणजे तीनशेपेक्षा जास्त जाती ओबीसीमध्ये आहेत. आणि त्यानंतर धनगर समाज याही समाजाचा इम्पॅक्ट या मतदारसंघावर असतो. आणि दुसरं मित्रांनो महत्त्वाचं आहे ते म्हणजे दसरा मेळावा, कारण बीड जिल्ह्यामधील दसरा मेळावा आपण पाहतो की भगवानगडावरती भगवान बाबाचं म्हणजे ऊसतोड कामगार मजुरांचा प्रश्न, त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी त्यांना एक संघटित करून महाराष्ट्रामधील जो दसरा मेळावा भरतो मित्रांनो तो नागपूरचा दसरा मेळावा, त्यानंतर मुंबईमध्ये शिवाजी पार्क येथील शिवसेनेचा दसरा मेळावा आणि म्हणजे ज्या मुख्य दसरा मेळाव्यात गणना होती मित्रांनो ती Bhgwangad येथील दसरा मेळाव्याची होती. परंतु मागील काही काळामध्ये आपण या दसरा मेळाव्याच्या याच्यामध्ये राजकारण घुसलेलं आपण बघितलं, कारण की या ठिकाणी ज्या वेळेला म्हणजे pankaja mundhe यांना तिथे दसरा मेळावा घेण्यास नाकारण्यात आलं तर भगवान बाबाचं जन्मगाव असलेलं सावरगाव येथे भगवान भक्तिगड तो निर्माण करण्यात आला आणि त्या ठिकाणी आता मागून मागील काही काळापासून पाहतो मित्रांनो आपण तीन चार वर्षापासून त्या ठिकाणी दसरा मेळावा पंकजाताई मुंडे घेतात. मित्रांनो पंकजाताई मुंडे अगेन्स्ट म्हणजे महा ह्या महायुतीच्या उमेदवार असणार आहे. आणि आजच्या परिस्थिती म्हणजे ज्याला आपण Dm म्हणतात, Dm म्हणजे Dhnanjay mundhe, हे Dhnanjay mundhe देखील महायुतीत आहे. आणि बहीण आणि भाऊ हे जे आपण पाहिलं की मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये बहिणीला पराभव पत्करा पत्करावा लागला आणि त्या ठिकाणी Dhnanjay mundhe हे निवडून आले. परंतु मित्रांनो पवार विरुद्ध पवार, कारण ज्या ठिकाणी आपण पाहतो की शरद पवाराची रणनीती आणि पवार साहेबांचं असलेलं म्हणजे जिथून आपण विचार आपला बंद होतो तिथून पवार साहेबाचा सुरू होतो. तर यावेळेला जातीय राजकारणामध्ये पवार साहेब उमेदवारी कोणाला देतात, कारण हे उमेदवारीमध्ये मित्रांनो नरेंद्र काळे ही एक चर्चा होती, कारण नरेंद्र काळेंच्या मिसेस ज्या आहेत त्या बंजारा समाजाच्या आहेत आणि एकंदरीत ज्योतिताई मेटे ह्या शिवसंग्राम स्वर्गीय विना विनायकराव मेटेजी यांच्या पत्नी आहेत. तर यांचं देखील काम शिवसंग्रामचं मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रालाच माहीत आहे, महाराष्ट्राला परिचित आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्योतिताई मेटेंना उमेदवारी दिल्यानंतर त्यांना एक भावनिक साथ मिळत आहे का, आणि मराठा समाजातील जे सर्वसामान्य नेते आहे ने नेत्यापेक्षा यावेळेला मित्रांनो जरांगे पाटलांच्या शब्दाला महत्त्व असणार आहे. मराठा बरेचदा आपण चर्चा ज्या वेळेला करत असतो, आपले तिकडं मित्र असताना आपल्या असं लक्षात येतं की जरांगे पाटील जसं सांगतील तसं आम्ही या लोकसभेला मतदान करणार आहोत. म्हणून या ठिकाणची जी येणारा हा रणसंग्राम आहे मित्रांनो बीडचा, हा मराठा वर्सेस वंजारी समाज होतो आहे आणि तो नक्कीच होणार आहे. आणि या एकंदरीत बीडच्या राजकारणामध्ये मराठा समाजाचा उमेदवार आणि वंजारी समाजाचा उमेदवार ह्या दोन याच्यामधलं हे होतं महायुती आणि महाविकास आघाडी. कारण पक्षफुटीनंतर पक्षीय जे आता गणित आहेत मित्रांनो, हे नेते मंडळी मांडत असतात, ते पेन घेऊनच बसलेले असतात. आणि महाराष्ट्रातील राजकारण आपण बहुतांशदा असं पाहतो की ते जातीनिहाय होतं. खरं तर आपला उमेदवार निवडत असताना आपण त्याचं शिक्षण आणि इतर गोष्टी तपासल्या पाहिजे. मी कालच एक व्हिडिओ मित्रांनो त्यावरती टाकलेला आहे की आपण उमेदवार निवडत असताना तो कशा पद्धतीचा असला पाहिजे. मित्रांनो, वंजारी समाजाचं प्राबल्य ज्या ज्या ज्याला आपण बेंच म्हणूया तर ते बीड जिल्ह्यामध्ये नंबर एकला येतं. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये वंजारी समाजाचा आहे, त्यानंतर लातूर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल आणि त्यानंतर महत्त्वाचं आहे मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा परिसरामध्ये ऐंशी ते नव्वद गाव आहेत. कारण मागील मी तो एक व्हिडिओ बनवला होता की विदर्भातील वंजारी समाज, तर याहीमध्ये त्यानंतर हिंगोली असेल, वाशिम जिल्हा असेल, तर या सगळ्या याच्यामध्ये वंजारी समाजाचं प्राबल्य आहेच मित्रांनो. परंतु मित्रांनो येणारा काळ हा बीड लोकसभेसाठी महत्त्वाचा असेल. कोण या ठिकाणी जिंकणार, कोण बाजी मारणार निश्चितपणे, परंतु येणारी फाईट ही दोन हजार चोवीसची तगडी होणार आहे. कारण की पक्षफुटीनंतर जे सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न काय आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, बेरोजगारांचे प्रश्न काय आहेत, ग्रामीण भागाचे प्रश्न काय आहेत, या सगळ्या प्रश्नावरती मित्रांनो या निवडणुकीमध्ये इम्पॅक्ट पडेल. परंतु pankaja mundhe यांना हरवण्यासाठी महाविकास आघाडीला तगडा उमेदवार द्यावा लागेल, कारण त्यांना असणारा अनुभव व मंत्रिपदाचाही असणारा अनुभव म्हणून त्या तगड्या उमेदवार आहेत. आणि या येणारा काळ हा Dhnanjay mundhe आणि पंकजाताई मुंडे यांना हा बीडच्या याच्यामध्ये प्रतिष्ठेचा होणार आहे, कारण महाविकास आघाडीकडून देखील मित्रांनो तगडा उमेदवार असणार आहे. बघूया दोन हजार चोवीसच्या या रणसंग्रामामध्ये कोण जिंकतं ते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आपल्याला व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.